तर तुम्हाला एक विचारतो एक प्रश्न.
हा विचार.
महाराष्ट्रातील असंख्य लाखो असे काही आमचे फॉलोअर्स आहे की ते सातत्याने न्यूजच्या संपर्कात असतात सामाजिक, पण आता ज्या सत्संगमध्ये तुम्ही सांगितलं की बा राम सत्स्वरूप केवल राम आणि जे भगवान श्रीराम आहे यामधला आपण आमच्या प्रेक्षकांसाठी डिफरन्स काय आहे हे जर डिटेल सांगितलं तर खूप प्रेक्षकांसाठी छान होईल.
हो बरोबर. हे बघा, राम जर आपण सत्स्वरूप राम जर समजण्यासाठी जर उत्कंठा असेल अनेकांची, तर सत्स्वरूप राम हा परमेश्वर आधीपासून असलेला, जो सर्वांचा, ज्याच्या आधाराने सृष्टी चालते, खंड ब्रह्मांड चालतं, तीन लोक चौदा भवनाचा स्वामी, काल आज उद्याही राहील असा जो आहे त्याला सत्स्वरूप राम, ज्याचं स्वरूपच सत आहे, कधी नाश पावत नाही, असा जो रमता राम सर्वांमध्ये असलेला, सर्व सृष्टीला चालवणारा असा जो परमेश्वर आहे त्याला सत्स्वरूप राम म्हटलं गेलं हे संतांनी, केवली संतांनी. आणि श्रीरामचंद्र हे त्रेतायुगात आले, हे विष्णूचे अवतार, रावणाचा वध करणारे पराक्रमी श्रीरामचंद्र हे सुद्धा अवतारी म्हणून इथे आले आणि असुरांचा नाश केला आणि श्रीरामचंद्रांनी स्वतः गुरूंचा शरणा घेतला. म्हणून मराठीमध्ये सुद्धा काही ओव्यांमध्ये येतात की श्रीराम श्रीरामास राम ठाऊक असतात का शरणात जात वसिष्ठासी. म्हणजे रामचंद्राला राम काय आहे हे जाणून घेण्याची उत्कंठा झाली तर स्वतः रामचंद्राने म्हणजे श्रीरामचंद्रांनी आपल्या गुरूंकडे जाऊन, वशिष्ठ मुनीकडे जाऊन तो परमेश्वर राम काय आहे हे मला समजावा म्हणून विचारलं होतं. म्हणजेच याच्यावरून समजतं की रामचंद्रांनी सुद्धा तो सत्स्वरूप परमेश्वर राम आहे हा काय आहे, कसा आहे आणि त्याला कसं प्राप्त करावं हे ज्ञान विचारलेलं आहे योग वसिष्ठामध्ये. म्हणजे रामचंद्र हे विष्णूचे अवतार, हे त्रेतायुगात आले आणि सत्स्वरूप राम हा सदैव असणारा सृष्टीचा स्वामी, ज्याला परमेश्वर सत्स्वरूप राम म्हणतात, असं हे दोघांचा फरक आहे. श्रीरामचंद्राची भक्ती केली वैकुंठाची मुक्ती मिळेल आणि सत्स्वरूप रामाला जो सद्गुरूच्या शरणात येऊन येत्या जात्या श्वासामध्ये स्मरण करून भक्ती करेल तर तो परम मोक्षाला जातो. असं सत्स्वरूप राम आणि श्रीरामचंद्र असं दोघांमध्ये हा फरक आहे.